नमस्कार, मी जमील पठाण, शब्दवाणी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहोत. बऱ्याच वृत्तपत्रामध्ये बातम्या येत आहेत की जिल्हा परिषद पंचायत जिल्हा परिषदच्या जे मराठी शाळा आहेत त्यांच्यामध्ये पहिल्या वर्गात जे विद्यार्थी ॲड प्रवेश घेतील, ॲडमिशन घेतील, त्यांना त्यांच्या पालकांची एक वर्षाची घरपट्टी माफ करण्यात येईल, पाणीपट्टी घरपट्टी माफ करण्यात येईल असा ठराव ग्रामपंचायत घेत आहे. एक चांगला उपक्रम आहे ज्यामुळे पंचायत जिल्हा परिषदच्या शाळेंची विद्यार्थी संख्या वाढेल. कारण आता जिल्हा परिषदमध्ये सुद्धा C B S E pattern लागू झाल्यामुळे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळेल ही अपेक्षा आहे. परंतु यासोबतच जे स्थानिक ग्रामपंचायत निर्णय घेत आहे विद्यार्थी वाढण्यासाठी, त्याच प्र त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या किंवा शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी सुद्धा असे निर्णय घ्यायला पाहिजेत किंवा जे शिक्षकां शिक्षकांना जे ऑनलाईन कामं लावलेले आहेत, म्हणजे उदाहरणार्थ ऑनलाईन म्हणजे की जे कामं असे आहेत की त्यांना सर्वे करणे, त्यांना निवडणुकीचे सर्वे करणे, निवडणुकीचे नाव नोंदणे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जसे बी एल ओ ते काम करतात त्या पद्धतीने त्यांना सुद्धा काम लावलेले आहे. आणि विशेष म्हणजे त्यांना ऑनलाईनचे कामंसुद्धा भरपूर आहेत. कारण पन्नास ग्राम तांदूळपासून तर पाच किलो तांदळापर्यंत त्यांना हिशोब ठेवावा लागते. बऱ्याच वेळेस त्यांना म्हणजे मिलीग्रामचा सुद्धा हिशोब ठेवावा लागते. त्याच्यामध्ये कमी जास्त जर झालं काही तर त्यांच्यावर सुद्धा म्हणजे शिक्षकावर सुद्धा त्याचे परिणाम होतात. किंवा त्याच्यामध्ये तांदूळ कमी कसा झाला, जास्त कसा झाला, हे त्यांना कामं लावलेली आहेत आणि ज्यामुळे काय ते विद्यार्थ्यांकडे जास्त लक्ष देऊ शकत नाहीत. पण ठीक आहे, हा एक वेगळा पार्ट झाला. तरी शासनाने या शिक्षकांना जे कामं लावलेले आहेत, ऑनलाईनचे कामं जे लावलेले आहेत, एखाद्या खाजगी संस्थांना द्यावे, जेणेकरून हे शिक्षक पूर्ण टाईम विद्यार्थ्यांना शिकव शिक शिकवतील, ज्यामुळे विद्यार्थ्यांची शिक्षण शैक्षणिक पात्रता वाढेल, विद्यार्थ्यांना चांगलं शिकवलं जाईल. ज्याप्रमाणे खाजगी शाळेमध्ये किंवा हायस्कूलमध्ये फुल टाईम शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवण्याचेच कार्य असते, त्यांच्या मागे कोणते ऑनलाईन कामं नसतात, गावातली जनगणना त्यांच्या मागे नसते किंवा बी एल ओची कामं त्यांच्या मागे नसतात जास्त प्रमाणात. परंतु जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांना फारच कामं असतात, त्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे जे दुर्लक्ष होत आहे शिक्षकांचे, ते सुद्धा या कामामुळेच होत आहे. जर आपण हे कामं शासनाने जर हे कामं यांच्या मागून कमी केले आणि पूर्ण टाईम जर शिक्षणावर यांना लक्ष केंद्रित करण्यास सांगितले तर निश्चितच जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी अशी कोणतीच सव म्हणजे कोणतेच असं प्रलोभन देण्याचे काम पडणार नाही. हे झालं एक एक विषय. खरंच काही शिक्षक असे आहेत की विद्यार्थ्यांना जीवापाड म्हणजे चांगल्या पद्धतीने शिकवतात, परंतु यामध्येच काही असे शिक्षक आहेत की विद्यार्थ्यांकडे लक्ष न देता आपल्या व्यवसायाकडे जास्त लक्ष देतात. काही शिक्षक लोक असे आहेत किंवा चेन सिस्टम मार्केटमध्ये अटकलेले आहेत, त्यांचं नेहमी चेन सिस्टममध्ये मार्केटिंगचं त्याच्या कानाला फोन लागलेला आणि चेन सिस्टम मार्केटिंग असतं. आता काही शिक्षक लोक आपल्या खाजगी व्यवसायामध्ये असे गुंतलेले आहेत की ते आपला व्यवसाय शाळेतून सुद्धा चालू कर चालू ठेवतात.
तर काही शिक्षक लोक काही शिक्षक लोक म्हटल्या म्हटल्यापेक्षा प्लॉटिंगमध्ये शिक्षक इतर कोणताही माणूस त्याच्यामध्ये प्रवेश करत नाही, शिक्षकच प्लॉटिंगमध्ये जास्त प्रमाणात दिसतात आणि ते सुद्धा जिल्हा परिषदचे, हायस्कूलचे किंवा म्हणजे खाजगी शाळेचे दिसत नाहीत. हे एक त्याच्यामध्ये म्हणजे एका नाण्याचे दोन पैलू जे म्हणतात ते सुद्धा याच्यामध्ये दिसतात. तर काही शिक्षक असे आहेत, काही शिक्षक किंवा आपल्या मनमर्जीप्रमाणे शाळेवर कार्य करतात. तर काही काही शिक्षक तर असे आहेत किंवा त्यांच्या मुख्याध्यापकाला काहीच न जुमानता राजकीय प्रेशर आणून आपल्या मनमाने काम करतात, मनमाने ड्युटी करतात. आणि कारण असं असते की त्या मुख्याध्यापकाला सुद्धा काही ना काहीतरी असं म्हणजे कुठे ना कुठेतरी असं नमती बाजू घ्यायला लागते, बाजू आपल्याला नोकरी करायला लागते का आपण यांना बोलावं. तर या अशा शिक्षकामुळे सुद्धा विद्यार्थी संख्या घटत आहे. कारण बाहेर पालक वर्ग म्हणतात बा ते खाजगी शाळेमध्ये टाकलेलं पुरते, कारण जिल्हा परिषदमध्ये टाकलेले काही शिक्षक लोक तर नेहमी प्लॉटिंगच्या धंद्यामध्ये दिसतात, काही शिक्षक लोक मार्केटिंगमध्ये दिसतात, काही शिक्षक लोक आपल्या वेगळ्या व्यवसायामध्ये दिसतात. तर काही शिक्षक लोक शाळा चालू असताना बस स्टँडवर दिसतात. तर काही बहादर असे आहेत की बा पाच वाजता म्हणजे शाळा सुटली तर शासकीय मान्यता बोर्ड असते, काळ्या म्हणजे काळ्या पाटीवर पांढऱ्या अक्षराने लिहिलेलं असते त्या ठिकाणी दिसतात. तर काही शिक्षक शाळेत जायच्या पहिले त्या त्या दुकानातून हजेरी लावून जातात, अशी बी काही बहादर आहे. हे सगळा म्हणजे हा सगळा प्रकार वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती आहे, परंतु वरिष्ठ अधिकारी म्हणतात जाऊ द्या आता कोणाकडे लक्ष ठेवायचे, परंतु जाऊ द्या कोणाकडे लक्ष ठेवायचे असे म्हटल्यापेक्षा याच कारणामुळे विद्यार्थी संख्या जिल्हा परिषदमधली कमी होत आहे. तर काही बहादर असे आहेत का वीस वीस किलोमीटरवरून अपडाऊन करतात, अशी बी आहेत, मुख्यालय राहत नाहीत. काही शिक्षक लोक शाळेमध्ये येतात, हजेरी म्हणजे शिक्षक हजेरीवर सह्या मारतात, नंतर गायब होतात, असे सुद्धा आहेत. आता हे नवीन सत्र चालू होणार आहे पुढच्या महिन्या या महिन्यामध्ये. नवीन सत्र चालू झाल्यानंतर त्यांना एक ठराव देणे आवश्यक असते किंवा मुख्य लाईन राहायचा ठराव असते. परंतु ग्रामपंचायतला सुद्धा मी एक विनंती करतो की ज्याप्रमाणे तुम्ही यांना पन्नास टक्के शंभर टक्के सबसिडी द्यायला लागले पहिल्या वर्गामध्ये प्रवेश घेण्यासाठी जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे हे शिक्षक लोक स्थानिक राहतात का हे पाहूनच त्यांना मुख्य लाईन राहायचे हे द्या, ठराव द्या. परंतु असं न करता हे बी ग्रामपंचायत सुद्धा हो ठीक आहे, अर्ज आला की लगेच लिहून देतात, हो मुख्य लाईन राहतात. तर काही शिक्षक लोक म्हणतात पाचशे रुपयामध्ये रूम करायची, पाचशे रुपये देऊन टाकायचे लोकांना आणि तिथं सांगून द्यायचं आम्ही राहतो म्हणून, असे सुद्धा आहे. तरी जिल्हा परिषदची संख्या दिवसांदिवसा कमत, जिल्हा परिषद शाळेची शिक्षा दिवसांदिवस कमी होत असल्यामुळे हे सगळे कारण आहेत. कारण खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळत नाही, डायरेक्ट म्हणतात लिहिलेलं असते आमच्याकडे प्रवेश पूर्ण झालेले आहेत, आम्ही आता विद्यार्थी घेऊ शकत नाही. परंतु तेच असेच प्रमाणे जर समजा जिल्हा परिषदमध्ये झाले तर किती चांगलं होईल. परंतु जिल्हा परिषदेच्या शिक्षकाला वन वन भटका लागत आहे विद्यार्थी शोधण्यासाठी. याचं कारण एकच आहे की जिल्हा परिषदवर अधिकाऱ्यांचं शिक्षण विभागाचं लक्ष नाही आहे. दहा वेळा जर शिक्षण अधिकाऱ्याकडे, गट शिक्षण अधिकाऱ्याकडे, अधिकाऱ्याकडे शिक्षण अधिकाऱ्याकडे जर तक्रार केली तर त्याच्यावर कोणतीच चौकशी होत नाही. असे सुद्धा प्रकरण भरपूर आहेत.
आणि या शिक्षक लोकांमुळंच, अशा लोकांमुळंच जिल्हा परिषदची विद्यार्थी संख्या कमी कमी होत आहे. आणि त्याच आज आज असं कारण पडलं का त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना किंवा शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी ग्रामपंचायतला सुद्धा प्रलोभन द्यायचं काम पडत आहे की तुम्ही जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांना शाळेत टाका, तुम्ही आम्ही तुमची घरपट्टी माफ करू. तरी शासनाने जे जिल्हा परिषद शिक्षकाकडे जे कामं लावलेले आहेत, बी एल ओचे कामं, काही सर्वेचे कामं, काही तांदळाचा हिशोब, हे जे कामं लावले, हे जर कामं जर कमी केले तर निश्चितच त्या शाळेचा दर्जा उंचावेल. आणि याच्यावर शासनाने जर लक्ष दिलं की बा हे शिक्षक लोक काय करत आहे याच्यावर जर वास ठेवला तर निश्चितच असे प्रलोभन देण्याची वेळ येणार नाही. तरी यानंतर अधिकाऱ्यांनी, मंत्री महोदयांनी, राजकीय नेत्यांनी याकडे लक्ष द्यावे अशी काही जनतेमध्ये मागणी होत आहे.